उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला मोठा धक्का, अहिल्यानगर शहरातील बड्या नेतेचा आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश. अहिल्यानगर शहराच्या राजकारणात आज पुन्हा एकदा मोठी खळबळ उडणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतील अहिल्यानगर शहरातील एक मोठा व प्रभावशाली नेता आज सायंकाळी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करणार आहे. हा प्रवेश शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून यामुळे शिंदे गटाची शहरातील संघटनात्मक ताकद आणखी मजबूत होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून विशेषतः काही महत्त्वाच्या प्रभागांमध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला शहरात मोठा धक्का बसला असून येत्या काळात आणखी नेते शिंदे गटात प्रवेश करतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.